सगळ्यांना शुभ सकाळ. आणि माझ्या आईनी, छोट्या आईनी एवढे पापड लाटून ठेवलेत बघा सकाळी सकाळी. तिचं आता पापड लाटायचं काम चालू होतं. म्हटलं चला तुम्हाला एकदा दाखवूयात तिने किती पापड लाटले. आणि तिने हे असे एक वर एक ठेवलेत बरं का, हे असे डब्यात ठेवता येतील व्यवस्थित म्हणून. आणि घड्याळामध्ये सकाळचे साडेआठ वाजले. बाईचं आवरलं, छोट्या बाईचं, आणि तिने लगेच पापड लाटायला सुरुवात. आणि हे पा बाईचं पापड लाटायचं काम चाललंय. असा पोळपाटमध्ये ठेवते, तिला मांडी घालून बसता येत नाही तर असा मध्ये ठेवती आणि चालू आहे तिचं पापड लाटायचं काम. बाई कशाचे पापड करतीये?
उडदाच्या डाळीची.
उडदाच्या डाळीचे पापड आहे, फक्त उडीद डाळ मसाला हे असे पापड बारीक बारीक लाटती पापड.
ठीक आहे,
याच्यामध्ये पीठ, हे बघा, हे असा पापड लाटलाय तिने, छोटा छोटाच लाटते ती, छान लाटलाय. आणि आज ती काय बनवणार आहे?
बनवून पाहते येत्यात का नाही. करताना सांगू ना,
हा हा
करताना सांगू का आता पापड्या नाही पोपड्या नाही,
पाहिलं का बाई किती हुशार आहे. तांदा हा करताना सांग, आता पापड करते,
करताना सांगू. आता पापड करते, बरोबर आहे ना. बोलतेच काही सांगायचं, पुढं नाही केलं ते त्याला सांगायचं,
ते पण ऐकणार नाही ना.
मग त्याला पटल का तरी?
हा
पटायचं नाही. आता पापड करते, आता तेच पा दाखवायचे असे करते. आणि मग तांदळा
पीठ मळताना नाही दाखवलं,
पीठ मळताना नाही दाखवलं.
अजून अर्धा किलो आहे ते दाखवशील ना?
हा, आता अजून तांदळाच्या पापड्या करायच्या आहेत आज, आतनाच्या वाफावर
हा
दाखीन तुम्हाला करायचे कशा करते ते. एकदा केल्या होत्या उलश्या पड्या कर केल्या होत्या.
तेव्हा पूर्ण व्हिडिओ काढायला मी नव्हते, अर्ध्याच व्हिडिओमध्ये मी आले आणि तिथून पुढे तुम्हाला दाखवलं. हे बघा बसल्या बसल्या आपल्या बाईचं चालू आहे हे. बेडशीट खराब होऊ नये म्हणून. किती पापड करणार आहे बाई?
म्हणून
हळूहळू करते ना, मजा मजा ना.
पोरं आल्यावर खात्यात करू करू, पोरांसाठी करावा. मला नाही आवडती लय पापड.
पोरं आले म्हणजे खावा चार चार पाच पाच तळायचे, खायचे, भाजायचे. लहान पोराला लय पापड आवडत, तो चार चार पाच पाच खातो सगळंच. करू करू एका पापडात तर त्याचं कधीच नाही भागत. त्याला भाजून कुरडायला आवडत्यात. भाजायची मशीन घेतली, त्याच्यावर भाज भाजू खातो. येपर पापड्या, शेपू तांदळाच्या बटाट्याच्या पापड्या भाजून खातो तो लय.